नमस्कार, सर्वात मोठी बातमी चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. महायुती सरकारची लाडकी बहीण योजना सध्या चांगलीच गाजत आहे. या योजनेद्वारे सरकारकडून महिलांच्या खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा केले जात आहे. या योजनेला मिळणारा महिलांचा प्रचंड मोठा प्रतिसाद मिळतो आहे आणि हे चित्र महाविकास आघाडीसाठी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर नक्कीच चांगले नाही. अशातच आता महायुतीच्या लाडकी बहीण योजनाला प्रत्युत्तर देण्यासाठी काँग्रेसने महालक्ष्मी योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना आठ हजार रुपये महिना दिला जाणार असल्याची घोषणा महिला काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष अलका लांबा यांनी केली. बदलापूरसह देशभरात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी गुरुवारी काँग्रेसच्या वतीने संविधान चौकात मोठे आंदोलन करण्यात आले. यावेळी महायुती तसेच भाजप सरकार जोरदार हल्ला चढवून काँग्रेसने विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले. या आंदोलनात अलका लांबा यांच्यासह प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव मुकुल वासनिक, माजी मंत्री सुनील केदार, माजी मंत्री नितीन राऊत, सतीश चतुर्वेदी, माजी केंद्रीय मंत्री विलास मुत्तेमवार यांच्यासह शहरातील सर्वच प्रमुख नेते सहभागी झाले होते. अलका लांबा आपल्या भाषणातून थेट भाजपवर हल्ला चढवला. अत्याचाराचे गुन्हे दाखल असलेल्या भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या नावाचा उल्लेख त्यांनी केला. या सर्वांना भाजप पाठीशी घालत असल्याचाही आरोप केला. महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षणाचा कायदा लागू करण्याची मागणी यावेळी त्यांनी केली. महिला आरक्षणामुळे कायद्यामुळे राज्याच्या विधिमंडळात महिलांची संख्या वाढेल. महिला विरोधी अत्याचाराचे कायदे केले जातील. त्यामुळे महिलांना सुरक्षा प्रदान होईल असा दावा केला.